डॉक्टर,माझ्या मुलाचं डोकं नेहमी गरम राहतं, मग त्याला ताप आहे की हे नॉर्मल आहे? हा प्रश्न बरेच नातेवाईक किंवा आईवडील आम्हाला विचारत असतात. तर जनरली तर याचं उत्तर काय आहे हे आपण आज पाहूया. नमस्कार, मी Dr Sainath Powar, बालरोग तज्ज्ञ व ॲलर्जी अस्थमा तज्ज्ञ, कोल्हापूर. तर बरेचसे आईवडील आम्हाला असं विचारतात की डॉक्टर, आमच्या बाळाचं डोकं गरम असतं, म्हणजे त्याला ताप आहे का किंवा हा काही प्रॉब्लेम आहे का? तर याचं उत्तर आपल्याला असं देता येईल की जनरली पहिल्या 18 महिन्यापर्यंत म्हणजे पहिल्या 1.5 वर्षापर्यंत नॅचरलीच बाळांचं डोकं गरम असतं. याचं कारण म्हणजे की डोक्याचा भाग जो आहे किंवा स्काल्पचा हा भाग आहे हा मॅक्सिमम एक सरफेस एरिया म्हणजे आपल्या शरीराचा एक मेजॉरिटी सरफेस एरिया असतो आणि त्यामुळं त्या ठिकाणचा ब्लड सप्लाय पण थोडा जास्त असतो आणि त्या भागातूनच मेन हीट डिसिपेट होत असते, म्हणजे हीट बाहेर येत असते. आणि ही पहिल्या 18 महिन्यापर्यंतची नॉर्मल गोष्ट आहे. त्यामुळं यामुळं थोडंसं डोक्याचं टेम्परेचर नेहमीच्या शरीराच्या टेम्परेचरपेक्षा थोडंसं जास्त राहतं. त्यामुळं नॉर्मलसुद्धा डोक्याचं टेम्परेचर हे शरीरापेक्षा जास्त असतं, त्यामुळं थोडंसं डोकं हे गरम लागत राहतं. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळी ताप येतो मुलांना त्यावेळीसुद्धा शरीरापेक्षा डोकं गरम असतं. त्यामुळं आपल्याला जर काही डाऊट असेल की बाबा हा डोकं मला रेग्युलरपेक्षा जास्तच गरम वाटत आहे, त्यावेळी तुम्ही बेस्ट वे थर्मामीटरमध्ये टेम्परेचर चेक करा आणि ते जर टेम्परेचर 99च्या वर असेल तर आपण त्याला फीवर आहे असं आपण म्हणू शकतो. जर ते टेम्परेचर 99च्या खाली असेल तर त्याला ताप वगैरे काही नाही, ते नॅचरली डोकं गरम आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळं जस्ट बाळाचं डोकं गरम आहे म्हणजे त्याला ताप आहे असं नाही, नॅचरलीच बाळांचं डोकं गरम असतं, त्याला कोणत्याही ट्रीटमेंटची किंवा काही करायची गरज नाही. आणि जर तुम्हाला शंका असेल तर टेम्परेचर थर्मामीटरमध्ये चेक करा. Thank you.